येथील ग्रामपंचायतीतील झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशीची मागणी ग्रामस्थांनी केली. ग्रामपंचायत कार्यालय इंजेगाव येथील जलजीवन मिशन योजनेत विहिरीचे खोदकाम करण्यात येत असून चुकीच्या पद्धतीने जागेची निवड करण्यात आली आहे, ती तात्काळ रद्द करावी व इंजेगाव येथील गावठाण जमीनमध्ये विहिरीचे खोदकाम करण्यात यावे, अन्यथा जलजीवन योजना रद्द करण्यात यावी, अशी प्रमुख मागणी उपोषणकर्ते केरबा उत्तम ठोके यांनी केली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केरबा उत्तम ठोके यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे.
या इंजेगाव पंचायत जीवन योजना मंजूर झालेली होती, तर त्यानिमित्त गावामध्ये ग्रामसभा घेण्यात आलेली होती. त्या ग्रामसभेमध्ये आमच्या गावातल्या 90% लोकांनी त्या जलजीवन योजनेचा विरोध केला होता की आमच्या गावामध्ये भरपूर पाणीसाठा आहे, पाण्याची सुविधा भरपूर आहे, आम्हाला या जलजीवन योजनेची आवश्यकता नाही. ज्या गावाला अतिआवश्यकता आहे त्या गावाला तुम्ही जलजीवन योजना द्या आणि सरकारचा पैसा योग्य त्या ठिकाणी वापर करा, असं गाववाल्यांनी ठरावात दिलेलं होता. पण सरपंच व ग्रामसेवक यांनी तो ठराव बाजूला ठेवून काही जिल्हा परिषद अधिकारी व पंचायत समिती अधिकारी यांच्या संगनमतानं त्यांनी बोगस ठराव करून समोर दाखल करून सन्या ती योजना मंजूर केली व आमच्या गावामध्ये 3 एकर गावठाण जमीन असतानासुद्धा गावापासून एक 4 किलोमीटर, 4 ते 8 किलोमीटर दूर सरपंचाच्या स्वतःच्या 15 एकर शेतामध्ये विहिरीचं काम त्यांनी स्वमर्जीनं चालू केलं. गावाचा 90% लोकांचा विरोध असतानासुद्धा त्याच्यावर आम्ही 2 महिने झालं कमसे कम जिल्हा परिषद, कलेक्टर ऑफिस, पंचायत समिती यांना कमसे कम 20 ते 25 वेळा निवेदन पण देण्यात आलेलं आहे. त्याच्यावर आतापर्यंत आम्हाला यांचं उत्तर कोणत्याही प्रकारचं उत्तर आलेलं नाही. आणि मेन म्हणजे जो त्या जलजीवन योजनेचा ठेकेदार आहे तो आमदाराचा भासा आहे. आमच्या गावातल्या लोकांची एक अशी भावना तयार झाली की काय आमदाराचा भासा असल्यामुळे आम्ही म्हणूनसुद्धा निवेदन देऊनसुद्धा त्या कामाला स्थगिती देण्यात येत नाही. आम्ही शिव मॅडमला बोलले, शिव मॅडम म्हणले आम्ही मंत्रालयात पेपर फाईल वाट लावली. आम्ही शिव मॅडमला म्हणले त्या कामाला स्थगिती द्या, तरी शिव मॅडम त्या कामाला स्थगिती द्यायला तयार नाहीत. आम्हाला तोंडी म्हणतात काम बंद आहे आणि इकडं काम तर चालू आहे. तरी शासनाला माझी एक हात जोडून विनंती आहे, आम्ही 2 महिने झालं तुमच्या मागं लागलेलो आहोत, आम्हाला काहीतरी थोडा तरी न्याय द्या. तुमच्या आमच्या लाजा नाही तर नाही, पण जगाच्या लाजानं तरी आम्हाला न्याय द्या. आणि आम्ही 13 तारखेला उपोषणाला बसलो होतो त्या मागणीसाठी. 14 तारखेला आम्हाला माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी सांगितलं की 24 तारखेपर्यंत ग्रामसभा डबल घ्यायला होतो, नंतर त्या ग्रामसभेवर मी ठराव देतो, शिवला सांगतो. पण 24 तारखेला ग्रामसभा झाली, त्याच्यावर आम्ही स्वतः हातानं निवेदन दिलं, ते ठराव दिला. शिव मॅडम कसल्याही प्रकारचं उत्तर द्यायला राजी नाहीत ना. पाणीपुरवठा अभियंता कलेक्टर साहेब म्हणतात बोलल्यावर आम्ही शिव मॅडमला बोलतो, त्याच्यावर आमचे 4-5 वेळेस बोलणं झालं. आता पुढचा मुद्दा सर, पुढचा आमचा विषय, आता जर आम्हाला जर शासनाकडून जर आम्हाला प्रतिसाद मिळाला नाही तर आम्ही समोरली लढाई कशी लढायची ते आमच्या विचारानं लढू.
हां, पेमेंट उचलण्यात आलं होतं. त्याच्यामध्ये सरपंचाच्या आत्याच्या नावावर घर उचलण्यात आलेलं आहे. तिचं गावात प्लाट नसताना, घर बांधलेलं नसताना सरपंच व ग्रामसेवक व पंचायत समितीच्या काही अधिकाऱ्यांनी संगनमत करून तिचं दुसऱ्याचं घर दाखवून त्यांना बिल उचलून देण्यात आलेलं आहे. त्याविषयी आम्ही पाठपुरावे देऊनसुद्धा त्यांनी त्याच्यावर कोणती तक्रार केली नाही. चौकशी केली, पण ती चौकशी आमच्या गावकऱ्यांच्या फक्त मन शांती करण्यासारखी होती. ती आम्हाला योग्य वाटलेली नाही आणि योग्य नाही पण.